खासदार सुनील तटकरे यांनी दिली लंडन येथील डॉ. आंबेडकर ऐतिहासिक संग्रहालयाला भेट. रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्याचे खासदार सुनील तटकरे यांनी सपत्नीक लंडनमध्ये स्थित भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या निवासस्थानातील ऐतिहासिक संग्रहालयाला भेट दिली. डॉ. आंबेडकरांनी 1921 ते 1922 या काळात लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये शिक्षण घेत असताना ते याच घरात वास्तव्यास होते. त्यांच्या संघर्षमय आणि विद्वत्तापूर्ण जीवनातील हा एक महत्त्वाचा टप्पा होता. आज त्याच ऐतिहासिक वास्तूत त्यांचे जीवन, विचार आणि कार्याचे दर्शन घडणारे संग्रहालय उभे आहे, जे संपूर्ण जगाला त्यांच्या कार्याची साक्ष देत आहे. संग्रहालयाच्या भेटीदरम्यान खासदार सुनील तटकरे यांनी बाबासाहेबांच्या वापरातील वस्तू, त्यांच्या अभ्यासातील महत्त्वाचे दस्तऐवज, ग्रंथसंपदा आणि त्यांच्या जीवनातील दुर्मिळ छायाचित्रांचे प्रदर्शन पाहिले. या ठिकाणी असलेले शांत वातावरण आणि प्रत्येक कोपऱ्यातून जाणवणारा बाबासाहेबांचा प्रभाव मन हेलावून टाकणारा होता. ही भेट म्हणजे केवळ एका वास्तूची पाहणी नव्हे, तर समतेच्या, न्यायाच्या आणि शिक्षणाच्या मूल्यांना पुन्हा एकदा उजाळा देणारा अनुभव होता. बाबासाहेबांचे कार्य हे केवळ भारतापुरतेच मर्यादित नाही, तर जगभरातील शोषित, वंचित आणि वागणुकीत भेदभाव झेलणाऱ्या प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे, याची पुन्हा एकदा प्रचिती आली, असे लंडनहून खासदार सुनील तटकरे यांनी दूरध्वनीवरून सांगितले. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी अरुण पवार. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.